नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड क्लासमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज भाग चौथा आणि व्हिडिओ क्रमांक त्रेचाळीस आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वीचे आपले बेचाळीस व्हिडिओ झाले, ते व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ या ठिकाणी छोटाच असणार आहे, परंतु यामध्ये सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यामध्ये मिक्स स्वरूपाचे गणित कसे विचारले जातात, म्हणजे एकाच गणितामध्ये तुम्हाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात हे या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. आता हा व्हिडिओ छोटा आहे, परंतु या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचे गणित आहेत आणि हा शेवटचा आपला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला स्टार्ट करूयात. तर पहा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यावर आधारित मिश्र स्वरूपाचे गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिलं गणित आपल्याला दिलेलं आहे, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे चाळीस रुपये व शेहेचाळीस रुपये. म्हणजे पहा, सरळ व्याज चाळीस रुपये आणि चक्रवाढ व्याज शेहेचाळीस रुपये, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा. म्हणजे या गणितामध्ये तुम्हाला सरळ व्याजसुद्धा दिलेले आहे, चक्रवाढ व्याजसुद्धा दिलेले आहे आणि त्यावरून तुम्हाला व्याजाचा दर काढायचा. मित्रांनो, तुलनात्मकदृष्ट्या हे गणित खूप सोपे, परंतु समजलं तर सोपे, अन्यथा मित्रांनो हे जमतणार नाही, लक्षात ठेवा. या प्रकारच्या गणितामध्ये काय करायचं तुम्हाला, यामध्ये सर्वप्रथम व्याजातील फरक काढायचा आहे, गुणाकारामध्ये शंभर लिहायचं आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, पहिलं सरळ व्याज तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी सरळ व्याज दिलेलं आहे आपल्याला चाळीस रुपये आणि चक्रवाढ व्याज दिलेले आहे शेहेचाळीस रुपये. याचाच अर्थ मित्रांनो सरळ व्याज आहे चाळीस आणि चक्रवाढ व्याज आहे शेहेचाळीस. मग या दोघांमधला फरक किती झाला मित्रांनो, सहाचा. छेदामध्ये काय करायचं आपल्याला, पहिलं किती आहे मित्रांनो, सरळ व्याज किती आहे. सर्वप्रथम नेहमी छेदामध्ये सरळ व्याज लिहायचे. तुम्ही जर छेदामध्ये चक्रवाढ व्याज जर लिहिलं तर तुमचं गणित चुकून जाणार आहे, म्हणून गुणाकारामध्ये शंभर करायचा. आता गुणाकारामध्ये शंभर केल्याच्या नंतर हा शून्य कटला, हा शून्य कटला, म्हणजे वरती आला मित्रांनो साठ, छेदामध्ये आला त्या ठिकाणी चार. जर आपण चारनं साठला जर भाग जर दिला तर भाग जाणार पंधराचा, म्हणजे पंधरा टक्के असणार मित्रांनो आपला व्याजदर. ठीक आहे, म्हणजेच काय केलं आपण सर्वप्रथम काय केलं, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामधला फरक घेतला, फरक आला सहा. छेदामध्ये सरळ व्याज, नेहमी छेदामध्ये सरळ व्याज लिहायचं आहे. सरळ व्याज आहे चाळीस, गुणाकारामध्ये शंभर करायचा, डायरेक्ट तुमचा आन्सर येऊन जाणार आहे. पुढचं गणित पहा या स्वरूपाचं आहे. एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे वीस रुपये व पंचवीस रुपये आहे, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. मग मी तुम्हाला या ठिकाणी काय सांगितलं होतं, सर्वप्रथम काय करायचं आपल्याला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामधला फरक घ्यायचा. सरळ व्याज आहे वीस, चक्रवाढ व्याज आहे पंचवीस, म्हणजे याचा अर्थ याच्यामधला फरक आहे पाच. गुणाकारामध्ये काय करायचं शंभर, गुणाकारामध्ये शंभर आणि छेदामध्ये काय करायचं मित्रांनो, हे जे काही सरळ व्याज पहिल्यांदा असतं ते सरळ व्याज आपल्याला लिहून घ्यायचं. म्हणजेच हा शून्य कॅन्सल झाला, हा शून्य कॅन्सल झाला, पाच एक पाच नाही, याला डायरेक्ट भाग जाणार नाही, म्हणून मित्रांनो काय वरती झाला या ठिकाणी दोन भाग देऊ शकतो. तर पहा बे एक बे बे पंच दहा आणि पाच गुणाकारामध्ये पाच म्हणजे पंचवीस टक्के व्याजाचा दर या ठिकाणी आलेला आहे. किती, पंचवीस टक्के व्याजाचा दर या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे. किती, पंचवीस टक्के व्याजाचा दर या ठिकाणी मिळालेला आहे.
पुढचं गणित पहा. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे रुपये व आठशे साठ रुपये आहे, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल मित्रांनो, आठशे रुपये सरळ व्याज आहे, नंतर व्या चक्रवाढ व्याज आठशे साठ आहे, म्हणजे या दोघांमधला फरक सर्वप्रथम काढून घ्या. आठशेमधून आठशे साठ गेला म्हणजे किती राहिला मित्रांनो, साठ राहिला. छेदामध्ये काय करायचं आपल्याला, सरळ व्याज पहिलं जे काही सरळ व्याज असेल ते लिहून घ्यायचं आहे. आठशे रुपये सरळ व्याज आहे, गुणाकारामध्ये काय करायचं आपल्याला शंभर करायचं आहे. शंभरवरचा दोन शून्य कॅन्सल होणार, आठशेवरचा दोन शून्य कॅन्सल होणार, वरती राहणार साठ, छेदामध्ये राहणार आठ. मग आठनं जर आपण साठला जर भाग जर दिला तर आठ एक आठ, आठी साती छप्पन, आठी साती छप्पन म्हणजे साठमधून छप्पन गेला चार राहिला, म्हणजे पॉईंट देऊन घेतला शून्याचा म्हणजे झाला चाळीस, तर आठा प आठा पंचेचाळीस म्हणजे सात पॉईंट पाच टक्के एवढा व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी मिळाले. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे रुपये व आठशे साठ रुपये आहे, तर व्याजाचा दर किती, तर व्याजाचा दर आहे साडेसात टक्के. पुढचं गणित पहा. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे रुपये व आठशे आठशे रु अठराशे रुपये व एकोणीसशे रुपये आहे, तर या ठिकाणी व्याजाचा दर काढायचा आहे. म्हणजे सरळ व्याज किती आहे, सरळ व्याज दोन वर्षाचा आहे मित्रांनो अठराशे रुपये आणि चक्रवाढ व्याज आहे एकोणीसशे रुपये. म्हणजे या दोघांमधला जर फरक जर काढला तर दोघांमधला फरक किती आहे मित्रांनो, शंभरचा. शंभर छेदामध्ये पहिलं जे काही सरळ व्याज असेल ते अठराशे रुपये लिहून घ्या, गुणाकारामध्ये शंभर करा. मग हा दोन शून्य कॅन्सल होईल, हा दोन शून्य कॅन्सल होईल, वरती राहील मित्रांनो शंभर, छेदामध्ये राहील या ठिकाणी अठरा. ठीक आहे, आपण जर दोनचा जर भाग जर दिला तर नऊ दोन्ही अठरा, बेपंच दहा, या ठिकाणी पहा पाचचा जाईल म्हणजे वर राहील पन्नास, म्हणजे पन्नास छेदामध्ये काय राहील मित्रांनो नऊ. नऊनं जर भाग जर दिला तर नवा पाचा पंचेचाळीस राहिला, परत पाच पॉईंट देऊन घेतला शून्याचा, परत नवा पाचा पंचेचाळीस म्हणजे पाच पॉईंट पाच टक्के एवढा व्याजाचा दर या ठिकाणी असणार आहे. म्हणजे एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे अठराशे रुपये व एकोणीसशे रुपये आहे, तर व्याजाचा दर किती, तर व्याजाचा दर पाच पॉईंट पाच टक्के एवढा व्याजाचा दर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पुढचं गणित पाहता, दसादशे काही दराने दोन वर्षासाठी रक्कम बँकेत ठेवली, जर ती तीन टक्के अधिक दराने ठेवली असती तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये अधिक आपल्याला सरळ व्याज मिळाले असते, तर ती रक्कम किती. महत्त्वाचं गणित पहा, जास्त किंवा कमी मिळालेले पैसे गुणाकारामध्ये शंभर आपल्याला नेहमी करायचे. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये आपल्याला अधिक मिळालेले असते म्हणून तीनशे गुणाकारामध्ये शंभर आणि छेदामध्ये काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी छेदामध्ये काय करायचं तीन लिहायचं. मग तीन लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, हा तीन कटला, हा तीन कटला, वरती झाला मित्रांनो शंभर गुणाकारामध्ये शंभर म्हणजे दहा हजार रुपये असणार आपली ती रक्कम किती, दहा हजार रुपये असणार आपली रक्कम. म्हणजे दसादशे काही दराने दोन वर्षासाठी रक्कम बँकेत ठेवली, जर ती तीन टक्के अधिक दराने ठेवली असती तर पूर्वीपेक्षा तीनशे रुपये जास्त मिळाले असते, तर ती रक्कम किती, तर ती रक्कम आहे मित्रांनो दहा हजार रुपये. किती आहे मित्रांनो, ती रक्कम दहा हजार रुपये असणार आहे. आता पुढचं गणित अतिशय महत्त्वाचं आहे.
ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले. ज्योतीने दोन वर्षात शहाऐंशी हजार आठशे रुपये व वंदनाने पाच वर्षात एक लाख वीस हजार रुपये एक लाख वी पहा या ठिकाणी एक लाख बारा हजार एक लाख बारा हजार रुपये भरून कर्ज फेडले तर ती रक्कम किती? आता पहा, दोघी जणी मैत्रिणी आहेत, एकीचं नाव आहे वंदना आणि दुसरीचं नाव आहे ज्योती. म्हणजे ज्योती नावाची जी काही मैत्रीण आहे तिने काय केलं, दोन वर्षासाठी कर्ज घेतलं. पहा, एकाच दराने घेतलेले म्हणजे दरसुद्धा एक आहे आणि रक्कमसुद्धा एकच असणार, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी काय केलं, बँकेकडून घेतले, ज्योतीने किती घेतले पहा, ज्योतीने घेतले दोन वर्षासाठी, दोन म्हणजे ज्योतीने किती घेतले पहा, दोन वर्षामध्ये शहाऐंशी हजार आठशे रुपये परत केले. म्हणजे रक्कम किती घेतली आपल्याला सांगितलं नाही, म्हणजे दिली किती बँकेला, म्हणजे रक्कम घेतली दोन वर्षाच्या नंतर तिने शहाऐंशी हजार आठशे रुपये दिले. वंदनाने पाच वर्षामध्ये एक लाख बारा हजार रुपये दिले. तर त्या दोघीने या ठिकाणी किती रक्कम घेतली होती, किती रक्कम घेतली होती अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारले. म्हणजे दोघीने या ठिकाणी बँकेकडून किती पैसे घेतले होते, व्याजाचा दर समान आहे आणि रक्कमसुद्धा समान असणार आहे, या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून काय करायचं, आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, याचे दोन रकाने होतील, एक म्हणजे वर्ष वर्ष आणि दुसरं काय होतील मित्रांनो, सरळ व्याज, सरळ व्याज. ठीक आहे. मग पहा सर्वप्रथम काय करूयात, वंदनाचं लिहूयात, कारण की वंदना पाच वर्षाच्या नंतर पैसे फेडले आहेत म्हणून वंदनाचं आलं मित्रांनो वर्ष पाच, किती फेडले, एक लाख बारा हजार रुपये वंदनाने दिलेले आहेत. पाच वर्षे पैसे यूज केले आणि त्याच्यानंतर तिने काय केलं, एक लाख वीस हजार रुपये बँकेला दिले. ज्योतीने काय केलं मित्रांनो, दोन वर्ष पैसे यूज केले आणि दोन वर्षामध्ये तिने किती दिले, शहाऐंशी हजार शहाऐंशी हजार आठशे रुपये तिने बँकेला दिले. मग काय करायचं मित्रांनो, याच्यामधला वर्षामधला फरक आणि सरळ व्याजामधला फरक काढायचा. आता पाच वर्षामधून दोन वर्षे गेले, तीन वर्षे राहिला. आता याच्यामधला जर आपण फरक जर काढला तर फरक किती येणार मित्रांनो, लक्षात ठेवा. आता या दोघांमधला जर फरक जर काढला तर तो येणार मित्रांनो पंचवीस हजार दोनशे, पंचवीस हजार दोनशे म्हणजेच मित्रांनो तीन वर्षाचं व्याज किती झालं, तीन वर्षाचं व्याज झालं पंचवीस हजार दोनशे. मग तीन वर्षाचं व्याज जर पंचवीस हजार दोनशे असेल तर एका वर्षाचं व्याज किती असणार, एका वर्षाचं व्याज असणार मित्रांनो या पंचवीस हजार दोनशेला जर आपण तीन जर भाग जर दिला, या पंचवीस हजार दोनशेला जर तीन जर भाग जर दिला तर पहा तीन आठ चोवीस, हातचाला मित्रांनो एक म्हणजे तीन चोक बारा, तीन चोक बारा म्हणजे किती मित्रांनो झालं, आठ हजार चारशे रुपये एका वर्षाचं सरळ व्याज झालं. एका वर्षाचं सरळ व्याज झालं मित्रांनो चार आठ हजार चारशे रुपये एका वर्षाचं सरळ व्याज आहे. मग काय केलं ज्योतीने, काय केलं, दोन वर्षामध्ये दोन वर्षे पैसे वापरले म्हणजे याचा अर्थ दोन वर्षे तिला आठ हजार चारशे आणि आठ हजार चारशे द्यावे लागणार. म्हणजेच मित्रांनो एका वर्षाचं सरळ व्याज आठ हजार चारशे असेल तर दोन वर्षाचं सरळ व्याज किती असणार, सोळा हजार आठशे रुपये असणार. किती, सोळा हजार आठशे. मग वंदनाने काय केलेलं आहे, जी किती रक्कम घेतली ती रक्कम आणि सरळ व्याज, दोन वर्षाचं सरळ व्याज आठ हजार सोळा हजार चारशे रुपये तिने बँकेला दिलेले. याचाच अर्थ तिने किती दिले मित्रांनो, एकूण रक्कम शहाऐंशी हजार दिली, शहाऐंशी हजार आठशे रुपये तिने बँकेला रक्कम दोन वर्षामध्ये दिली. आणि दोन वर्षामध्ये तिने सरळ व्याज किती भरलेले, तर दोन वर्षामध्ये तिने सरळ व्याज भरलेले आहे सोळा हजार, या ठिकाणी सोळा हजार सोळा हजार आठ सोळा हजार आठशे रुपये तिने सरळ व्याज भरलेले आहे. म्हणजेच याचा अर्थ आता शहाऐंशी हजार आठशेमधून सोळा हजार आठशे जर गेले तर मित्रांनो राहतात सत्तर हजार. किती राहतात? सत्तर हजार. म्हणजेच याचा अर्थ ज्योतीने बँकेकडून किती पैसे घेतले होते तर ज्योतीने बँकेकडून सत्तर हजार रुपये घेतले होते. मग उदाहरणामध्ये काय म्हणतं या ठिकाणी, व्याजाचा दर समान आहे आणि रक्कमसुद्धा घेतलेली समान आहे. म्हणजे ज्योतीने जर सत्तर हजार रुपये घेतले असतील तर वंदनाने सुद्धा सत्तर हजार रुपयेच घेतले पाहिजे, बरोबर आहे की नाही? वंदनाने सुद्धा सत्तर हजार रुपयेच घेतले पाहिजे. मग आता वंदनाचे आपण सत्तर हजार रुपये जर आले तर आपलं गणित या ठिकाणी बरोबर असणार आहे. मग काय करायचं, एका वर्षाचं सरळ व्याज किती आहे? आठ हजार चारशे रुपये. मग पाच वर्षाचे सरळ व्याज किती असणार? पाच वर्षाचे सरळ व्याज आपल्याला या ठिकाणी काढावं लागणार आहे. मग पाच वर्षाचं सरळ व्याज काढत असताना आपल्याला काय करावं लागेल, हे की आठ हजार चारशे याला आपण पाचनं गुणून घेऊयात. आठ हजार चारशे आठ हजार चारशे काय मित्रांनो एका वर्षाचं सरळ व्याज आहे. याला आपल्याला पाच वर्षाचं सरळ व्याज काढायचं असेल तर पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच चोक वीस, वीसाशीला शून्य, हातचे आले दोन, पंचे अठ्ठेचाळीस, चाळीस आणि दोन झालं बेचाळीस. म्हणजे पाच वर्षाचे मित्रांनो बेचाळीस हजार रुपये तिने एक्स्ट्रा दिले. म्हणजे काय केलं मित्रांनो, वंदना नावाच्या स्त्रीने काय केलं, पाच वर्षासाठी पैसे घेतले होते. पाच वर्षामध्ये तिने काय केले, बँकेला परत पैसे केले. किती दिले? एक लाख बारा हजार रुपये दिले. मात्र एक हजार बारा बारा हजार एक लाख बारा हजार दिले, त्यामध्ये तिने सरळ व्याज किती भरलेले, बेचाळीस हजार रुपये सरळ व्याज भरलेले. मग काय करूयात आपण, एक लाख बारा हजार एक लाख बारा हजारामधून आपण बेचाळीस हजार रुपये काय करूयात, मायनस करूयात. आता बेचाळीस हजार रुपये मायनस जर केले तर आपलं किती, ज्योतीने सत्तर हजार रुपये घेतले होते. गणितामध्ये काय म्हणतो, दोन्हीने सुद्धा रक्कम सारखी घेतलेली, म्हणजे जर ज्योतीने सत्तर हजार रुपये घेतले असतील तर वंदनाने सुद्धा सत्तर हजार रुपयेच घेतलेले असले पाहिजे. म्हणजे याचं उत्तर आपलं सत्तर हजार जर आलं तर आपल्या या ठिकाणी गणित बरोबर असणार आहे. म्हणजेच पहा, हा शून्यामधून शून्य गेला शून्य, या शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यामधून शून्य गेला राहिला शून्य, दोनामधून शून्य दोनामधून दोन गेला राहिला शून्य, अकरामधून चार गेला राहिला सात. म्हणजे पहा सत्तर हजार रुपये हिने सुद्धा घेतलेले आहेत. याचाच अर्थ वंदनाने आणि ज्योतीने बँकेकडून सत्तर हजार रुपये घेतलेले होते. आता मग दोघीने जर सत्तर हजार रुपये जर घेतले असतील तर ज्योतीने कमी का पैसे भरले, वंदनाने जास्त का पैसे भरले? तर याचं कारण असं आहे की ज्योतीने दोन वर्षामध्ये बँकेकडे पैसे परत केले, मात्र वंदनाने ते पैसे पाच वर्ष यूज केले, म्हणून वंदनाला या ठिकाणी एक लाख बारा हजार रुपये भरावे लागले आणि ज्योतीला शहाऐंशी हजार ऐंशी रुपये भरावे लागले. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचं गणित आपण या ठिकाणी पाहिलेले. या गणिताचा सराव करा. अशा स्वरूपाचं गणित तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला विचारलं जातं. I am P गणित आहे, वेळखाऊ गणित असल्यामुळं असं स्वरूपाचं गणित तुम्हाला मेरिट ठरवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं. याचा सर्वात जास्त सराव तुम्ही करणं गरजेचं असणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज टॉपिक क्रमांक या ठिकाणी आपला भाग क्रमांक चार आणि व्हिडिओ क्रमांक त्रेचाळीस या ठिकाणी संपलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजावरले संपूर्ण स्वरूपाचे टाईप आपले झालेले आहेत. अतिशय महत्त्वाचे टाईप आपण घेतलेले आहेत, त्यामुळे हे संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, त्याचा सराव करा. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हा टॉपिक मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जातो. याचा सराव जर केला तर तुम्हाला पैकीचे पैकी गुण परीक्षेमध्ये मिळू शकतात. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचे जे काही गणित असणार याचा तुम्ही नोट्स काढा आणि याचा सराव करा. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.